नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
एकशे बासष्टवी D R U C C समिती बैठक वरिष्ठ विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्री रजनीश कुमार गोयल यांच्या उपस्थितीत मध्य मुख्य कार्यालय कॉन्फरन्स हॉल, mumbai येथे पार पडली. यावेळी D R U C C सदस्य मध्य रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी अंबरनाथ रेल्वे स्टेशन व परिसराच्या भौतिक सोयी सुविधांबाबत बैठकीत मांडलेल्या मुद्द्यांबाबत रेल्वे प्रशासन सकारात्मक असून प्रशासकीय काम प्रगतीपथावर असल्याचं श्री गोयल यांनी सांगितलंय. अंबरनाथ रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक तीन, एक व दोन वर लिफ्ट किंवा सरकते जिने तातडीने बसवण्याबाबत आग्रही भूमिका मांडली, जेणेकरून लांब पल्ल्यासाठी प्रवासी बॅगा व सामान वाहतूक करणे इत्यादी तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला यांची अडचण दूर होईल. किमान लिफ्ट बसवण्यासाठी प्रक्रिया सुरू केली जाईल, असं आश्वासन श्री गोयल यांनी दिलंय. बिकाबीन रोड लगतच्या नाल्याची खोली व रुंदीकरण करणे, ज्यामुळे बिकाबीन रोड परिसरात पावसाचं पाणी साचणार नाही, याबाबत रेल्वे अभियंते, अंबरनाथ नगर परिषद अधिकारी व एम I D C अभियंता यांच्यासह एकत्रित पाहणी दौरा केला होता. यामुळे वादाचे, जागा मालकीचे मुद्दे सोडवल्याचे सकारात्मक वातावरण निर्माण झालं. याबाबत नाला व नवीन कल्वर्ट बांधणीकरिता मध्य रेल्वे अधिकारी यांनी प्रस्ताव तयार केल्याचं समाधान व्यक्त केलं. अंबरनाथ ते badlapur दरम्यान पाणी निचरा होण्यासाठी रेल्वे ट्रॅकमध्ये असलेले जुने व अरुंद दगडी बांधकाम असलेले कल्वर्ट मोठे व रुंद करण्याबाबत मांडलेल्या सूचनेला सकारात्मक प्रतिसाद देत तीन व चार मार्गिका काम करताना जुने अंडरपास मोठे केले जातील, तसेच आवश्यक ठिकाणी अतिरिक्त कल्वर्ट केले जातील, असं सांगितलंय. अंबरनाथ रेल्वे स्टेशन परिसरात ट्र ट्रॅक व पावसाचं पाणी साचणार नाही याबाबत काम चालू आहे. अंबरनाथ रेल्वे स्टेशन पूर्व पश्चिम जोडणारा badlapur कडील नवीन सहा मीटर रुंदीचा पादचारी पूल काम त्वरित सुरू करण्यात येईल. बिस्किट व चॉकलेटचे रॅपर इत्यादी कचरा ट्रेनमध्ये न टाकता तो कचरा डब्यात टाकण्यासाठी एसी ट्रेनमध्ये निदान तीन ते चार ठिकाणी छोटे कचरा डब्बे ठेवण्यात यावेत, अशी सूचना केली आहे. Bureau report, Indian T V news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.